देवळाली कॅम्प शहरातील पोलीस ठाण्याच्या प्रमुखपदी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांची नियुक्ती झाली असून त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांच्याकडून पदसूत्रे स्वीकारली. देवळाली कॅम्प परिसरात लष्करी अधिकाऱ्यांच्या परिवाराबरोबर घडलेली घटना अतिशय संवेदनशील व दखलपात्र असल्याने यातील गुन्हेगार या स्थानिक पोलिसांनी व पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकानं अटक करणं अपेक्षित असताना नाशिकच्या गुन्हे शाखेच्या दोन्ही युनिटने कामगिरी केली. त्यामुळेच की काय पोलीस आयुक्तांनी देवळाली कॅम्प वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांची तडकाफडकी कंट्रोल विभागात बदली केली असल्याचं समजतंय. यात खरे देवळाली पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथका स्पेशल अपयशी ठरल्याचे व पोलीस निरीक्षक संजय पिसे यांची बदली झाल्याची चर्चा रंगली आहे. दरम्यान नव्यानं आलेले देवळाली कॅम्पचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय भरत शिरसाट यांच्यापुढे रेकॉर्डवरील गुन्हेगारी निकालात काढणे हे प्रमुख आव्हान आहे. देवळाली कॅम्प शहर पोलीस ठाणे हे भगूर, राहुरी, दोनवाडे, नाणेगाव, लहवीत सह मोठ्या ग्रामीण भागात जोडलेले असून त्यात देवळाली कॅम्प आणि दारणाकाठच्या गावांसह संवेदनशील आर्टिलरी सेंटर या लष्करी भागाचा समावेश आहे. लष्कराचे एअरफोर्स स्टेशन देखील या पोलीस ठाण्याच्या हद्दीत आहे. लष्करी व नागरी सुरक्षा, कायदा सुव्यवस्था अशी आव्हाने शिरसाट यांच्यापुढे आहेच. शिवाय संपूर्ण देवळाली कॅम्प, भगूरसह संपूर्ण ग्रामीण भागात अवैध धंदे खुलेआम चालू असून याकडे नूतन पोलीस निरीक्षक संजय शिरसाट यांनी लक्ष देऊन बंद केले तर निश्चितच परिसरातील गुन्हेगारी कामी कमी होऊन पोलीस यांचा धाक राहील अशी दबक्या आवाजात चर्चा आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.